ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन उरळ हद्दीत अवैध गावठी दारू हातभट्टीच्या गुत्तावर रेड करून एकूण तीन हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील ग्राम अंत्री मलकापूर येथे गावठी हातभट्टी दारूवर रेड करण्यात आली असून आरोपी नामे रामसिंग उकरडा डाबेराव, वय छप्पन्न वर्ष, राहणार अंत्री मलकापूर यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद आरोपीकडून सात लोखंडी पत्र्याचे पिंपामध्ये एकशे पाच लिटर मोहमास सडवा आणि पाच लिटर गावठी हातभट्टीची दारू असा एकूण तीन हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन उरळ ठाणेदार A P I Pankaj Kamble, A S I Vijay Singh Zakarde, police हवालदार रघुनाथ नेमाडे, पोलीस शिपाई योगेश वानखडे, उमेश वाकोडे, महिला पोलीस शिपाई रुपाली खंडारे यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.